महिना अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आज वचनपूर्तीचा आयोजित होत असताना ज्याच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना साकारण्यात आली, ते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असणारे आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व नियोजन मंत्री आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर असणारे गिरीश महाजन साहेब, आत्रामबाबा बावनकुळे साहेब, जयस्वालजी, सावरकरजी, मेघेजी, पारवेजी, आशिष देशमुख, विकासजी कुमारे, सुरेखाताई, उपस्थित सर्वच सन्मान्य मान्यवर, विभागाचे सन्मान्य सचिव, जिल्हाधिकारी, इथले आयुक्त, सर्वच सन्मान्य अधिकारी, सन्मान्य पत्रकार आणि खऱ्या अर्थानं आपल्या या राज्याच्या तीन ज्येष्ठ लाडक्या भावांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांच्यासमोर आपला आनंद व्यक्त करण्यासाठी जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींनो, मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आपल्या सगळ्या जणींच्या वतीने मनापासून ऋण व्यक्त करते की खऱ्या अर्थानं आपल्याला सक्षम करणारी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन भावांनी आपल्यासाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सख्या भावाच्या तोडीचा आपला विचार केला असेल तर या आपल्या तीन लाडक्या भावांनी केला, म्हणून मी आपल्या सगळ्या जणींच्या वतीने आज त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करते. आजचा हा दिवस आमच्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण 17 ऑगस्टला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये 1 कोटी 7 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण 3000 इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज 21 ऑगस्ट रोजी 1 ऑगस्ट पासून 24 ऑगस्ट पर्यंत ज्या माझ्या माता भगिनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास 52 लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण 3000 इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं 1 कोटी 7 लक्ष 60 लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशात झालेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. आज मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्या. खरं तर आम्ही योजना करत असताना साधारणपणे 40,000 इतक्या माता भगिनी उपस्थित राहतील असा आमचा आणि स्थानिक प्रशासनाचा अंदाज होता, पण जी योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्यासाठी आणली आहे याचा आनंद आणि उत्साह इतका आहे की आज या पटांगणासहित आणखी 3 सभागृह आम्हाला ऐन वेळेला त्या ठिकाणी घ्यावे लागले आणि तिथं सुद्धा माता भगिनी आज उपस्थित राहिलेल्या आहेत. साधारणपणे 60,000 पेक्षा अधिक माझ्या माता भगिनी आज या तीन लाडक्या भावांचे आभार आणि त्यांच्यासमोर आनंद व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखी 1 कोटीचं उद्दिष्ट हे आपण या निमित्ताने ठेवलेलं आहे. आणि सप्टेंबर महिना अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे ते आपल्याला 2.5 कोटी महिलांना सक्षम करायचं आहे, तो 2.5 कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्या निमित्ताने आहे. अनेकांचे आम्ही मतं जाणून घेतली, बऱ्याच जणी आमच्याकडे आनंद व्यक्त केला. आज सकाळी नागपूर विभागातील आपण 5.75 लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि त्यांच्या सगळ्या जणींकडून आपल्या सगळ्यांचे, आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं विभाग म्हणून ही महत्वाकांक्षी योजना आम्हाला राबवायला मिळाली याचा निश्चितच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्यारीत्या ही योजना आणखी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विभागामार्फत करण्यात येईल. आज.